नमस्कार, मी doctor Anita Vinay Nagle, Ayurvedic Kitchen Remedies या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सद्गुरू श्री ब्रम्हचैतन्य गोंदवलेकर महाराज यांनी अनेक रोगांवर सिद्ध औषधे सांगितली आहेत. ही औषधे मी तुम्हाला पुढील काही व्हिडिओंमधून सांगणार आहे. माणसाला होणारे रोग आणि त्यावरील उपाय व औषधे यांच्याबद्दल श्री महाराज यांचे म्हणणे असे आहे की प्रत्येक देशात त्यातील माती, हवा, पाणी व राहणी यांना अनुसरून रोग होतात. ज्या देशात जे रोग होतात त्यांच्यावर त्या देशात इलाज करणाऱ्या वनस्पती उगवतात असा निसर्गाचा नियम आहे. रोग बरा करण्यास वनस्पतींची पाने, फळे, फुले व मुळे या सर्वांचा उपयोग करता येतो. औषध कसे पाहिजे तर औषधाने रोग बरा व्हावा आणि शरीराचे इतर नुकसान होऊ नये. एकच औषध एकाहून अधिक रोगांना लागू पडते, पण प्रत्येक रोगामध्ये त्याचे अनुपान भिन्न असते. रोग लवकर बरा होण्यास पथ्याची फार गरज असते. पथ्यामध्ये खाण्यापिण्यावर ताबा असतो. औषध शक्यतो दुर्मिळ नसावे, ते घरगुती असले तर फारच उत्तम. रोग बरा होण्यास थोडा वेळ लागला तरी चालेल, पण रोग्याला कष्ट फार होऊ नयेत. यापुढील काळात लहान मुलांच्या व स्त्रियांच्या रोगांमध्ये वाढ होण्याची चिन्हे दिसत आहेत, म्हणून लहान मुलांच्या डॉक्टरांची जास्त जरूर आहे. स्त्रिया याबाबतीत जास्त चांगले काम करू शकतील. वैद्यकीला पैशाचा विटाळ नसावा. समाजाला सुखसमाधान देण्यास दोनच माणसे खरी उपयोगी पडतात, एक डॉक्टर आणि दुसरा संत. डॉक्टर देहाचे रोग बरे करतो आणि संत मनाचे रोग बरे करतो. दोघांनाही प्रपंचात कमी पडणार नाही असा अनुभव आहे. रोग प्रारब्धाने येतात. रोगाने माणूस मरत नाहीच. रोग हे मरणाचे निमित्त होते. मृत्यूची वेळ, तऱ्हा व परिस्थिती हे नियतीने ठरलेले असते. आता आपण श्री ब्रम्हचैतन्य गोंदवलेकर महाराज या सद्गुरूंनी रक्तदाब जास्त वाढणे या रोगावर सांगितलेला एक सोपा उपचार बघूया. सकाळी शौच मुखमार्जन झाल्यावर अर्धा चमचा आवळा चूर्ण तोंडात टाकून त्यावर लहान अर्धा कप कोमट दूध प्यावे. रक्तदाब कमी होणे यावर सकाळी शौच मुखमार्जन झाल्यावर पाव चमचा सुंठीची पूड मधामध्ये कालवून चाटावी. थकवा, मरगळ व निरुत्साह जास्त वाटत असेल तर सकाळ व संध्याकाळ पाव लिंबाचा रस 1 चमचा मध 1 कप कोमट पाण्यात कालवून घ्यावे.
या पुढील औषधे मी पुढील व्हिडिओमधून आपल्याला सांगेन. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज शेअर करा. आनंदी रहा, निरोगी रहा. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्.